नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. कवठेसार तालुका शिरोळ येथे झाडाला भानामतीचा प्रकार, परिसरात उडाली एकच खळबळ. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कौलव येथे भानामतीचा अघोरी प्रकार उघडकीस आला, त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. हे प्रकरण ताजे असतानाच मंगळवारी कवठेसार तालुका शिरोळ येथील मुख्य रस्त्यावरच झाडाला कळग्या, भावल्या, लिंबू, बिबा आदी साहित्य अडकवल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. कवठेसार गावात प्रवेश करताना भली मोठी कमान आहे. कमानीच्या पुढील बाजूस मुख्य रस्त्याकडेला असलेल्या बाबळीच्या झाडाला खिळे ठोकून 6 बाहुल्या, लिंबू, बिबा आदी साहित्य अडकवल्याचे नागरिकांना सकाळी दिसून आले आहे. याची वार्ता गावात समजताच ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान गेली 8 दिवस जुने कवठेसार रोड आणि काही पानंद रस्त्याच्या तोंडाजवळ नारळ, लिंबू, हळद, कुंकू असे साहित्य टाकले जात आहे. त्यामुळे गावात या घटनेमुळे उलटसुलट चर्चा सुरू आहे. शानदार न्यूजसाठी कवठेसारहून प्रतिनिधी हुसेन शेख.